तिसरा कार्यक्रम होता शेतकऱ्यांसाठीचा.
अं, आज या ठिकाणी म्हणजे तुमच्या सोलो आपलं धाराशिव जिल्ह्यामध्ये या अं, सर्कलमध्ये जवळपास भाऊंनी आतापर्यंत तीन चार मेळावा घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघितल्याच्या नंतर संख्या जवळपास तीन ते चार हजाराच्या पुढं, म्हणजे भाऊला खूप मानणारा वर्ग आहे. आणि यावरून तर लक्षात येत आहे की भाऊचे भाऊवर किती लोक प्रेम करतात आणि भाऊंचं देखील त्यांच्यावर खूप प्रेम आहे. कारण की तुम्हाला एक सांगतो, मी दोन चार जणांना विचारल्याच्या नंतर ते म्हणले आम्हाला आमची विचारपूस करणारा कोणता नेता इथं भाऊ आहेत म्हणले, आदरणीय भाऊ इथं, असं त्यां- त्यांचं मत येत आहे.
तुमचं मत काय मग?
अं, आणि विशेष म्हणजे त्यांना मी म्हटलं भविष्यामध्ये आपण नेता असा असावा की आपल्या सगळ्या शेतकऱ्याची जाण घेणारा असावा, म्हणजे आपल्या शेतकऱ्यात मिसळणारा असावा आणि शेतकऱ्यासोबत राहणार असावा. असं तुम्ही बघा, कोणते नेते जागेवर राहत नाहीत, लगेच शहरामध्ये जाऊन राहतात. आणि भाऊचं असं आहे की मी जो आताच नाही बघत, या अगोदर सुद्धा मागचं बघितलं होतं की मागं तुमच्या मतदारसंघामध्ये मी हमेशा येत असतो, तर तुमचं खूप वेळेस नाव पाहिल्याच्या नंतर की भाऊचं खूप कार्य चांगलं आहे, मदतीला धावून येणारा म्हणजे कोण आहे तर भाऊच आहेत.
अ, आज पावसाचा अंदाज काय सांगितला?
एक मला एक शेर आठवते, जेली को आग कहते बुझी को राख कहते, जिस आग के बारूद बनते उसे भाऊ कहते.
क्या बात आहे.
अ, सर सर पावसाचा अंदाज सांगितला तुम्ही आज काय?
हवामानाबद्दल काय सांगाल?
आणि विश-, अं, पावसाविषयी सांगायचं झालं तर आज सव्वीस सप्टेंबर, अं, भाऊच्या मतदारसंघातल्या लोकांना आताच मी शेतकऱ्यांना सगळ्यांना अंदाज दिला की दोन दिवसच फक्त पाऊस आहे, अठ्ठावीस पासून तुमच्या भागातला पाऊस, अं, निघून जाणार आहे आणि तुमचं सोयाबीन सुखरूप घरी येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी दिली.
सोयाबीन पेरताना अठरा ऐवजी सोळा करा पेरा ते सांगितलं, काय निर्णय?
अं, स-, काय, अं, सोयाबीन पेरत असताना काय करावं लागतं, जमिनीची निवड करावी लागते. हलकी जमीन असेल तर सोळा इंच पेरायची आणि काळीची जमीन असेल तर अठरा इंच पेरायची. त्याच्यामुळे काय होतं, उत्पन्नामध्ये फरक पडतोय. आणि हेच नाही, आणखीन चार पाच प्रोग्राम आहे. भविष्यामध्ये मी भाऊच्या मतदारसंघातलं शेतकऱ्याचं सोयाबीनचं उत्पन्न, अं, म्हणजे उत्पन्न वाढून देणार आहे.
हवामान तज्ञ आता नग साहेब आज शायरी कवी करताना दिसले. काय नेमकं धाराशिवचे हवामान आहे, काय म्हणायचं?
तुम्हाला एक सांगायलो, मी एक शेतकऱ्याचा मुल-, मुलगा आहे. तुम्ही तुमच्याकडे सायकल होती का? सायकलीला पहिला फक्त एकच पाना होता बघा, त्याचं नाव होतं बारा भोकडा होता पाना, बारा छिद्राचा. मी कोणासोबत बी लागतो, म्हणजे तसं काम आहे आमचं, म्हणजे शेतकऱ्यासोबत, नेत्यासोबत, सगळीकडे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.